नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा आले आहे नवीन अपडेट घेऊन आणि कलासृष्टीमध्ये आता कुणाचं लग्न झालेलं आहे चला मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असता तर सबस्क्राईब नक्की करा. अभिनेता किरण गायकवाड आणि अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर यांच्या लग्नाची खूप चर्चा होती. यांचे लग्न झालेले आहे 14 डिसेंबरला. लग्नाच्या आदल्या दिवशी थाटामाटात ह्या जोडीने साखरपुडा असा पार पाडला होता. त्यांचा हा लग्न सोहळा सावंतवाडीमध्ये पार पडला आहे. ह्या लग्न सोहळ्यासाठी लागिर झाली जी मालिकामधील रितेश चव्हाण, निखिल चव्हाण, महेश जाधव, पूर्वा शिंदे असे सर्व कलाकारांनी तिथे जाऊन हजेरी लावली होती. किरणच्या लग्नामध्ये फुल धमाल केलेली आपल्याला दिसत आहे. किरण आणि वैष्णवीने मराठी पारंपरिक लुक केलेला होता, म्हणून हे दोघं खूपच सुंदर दिसत होते. तर ह्या जोडीला आयुष्याच्या नवीन वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा.